नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण दहावी पासवर गट ड पदाची सरळ सेवा भरती आलेली आहे. तर ही भरती कोणत्या विभागात आलेली आहे, किती जागेसाठी होणार आहे आणि कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे ही G M C छत्रपती संभाजी नगर यामध्ये निघालेली आहे. तर यामध्ये संपूर्ण पदे जे आहे गट डचेच आहे. तर आता आपण पाहणार आहोत कोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी केव्हापासून भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. ठीक आहे, आणि संपूर्ण पदे जे आहे हे गट ड म्हणजे वर्ग चारचे आहे. तर यामध्ये जागा बघा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे तीस आहे. नंतर आयाच्या एकूण दोन जागा आहे, माळीच्या एकूण सात जागा आहे, प्रयोगशाळा परिचरच्या एकूण अठरा जागा आहे. ठीक आहे, नंतर आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे दोनशे पंच्याऐंशी आहे. आयाची एक आहे, बॉयलर चालकची एक आहे, पानक्याची एक आहे, ड्रेसरची दोन आहे, माडीच्या चार आहे आणि नाभिकच्या सहा आहे. एकूण तीनशे पदे आहे. लक्षात ठेवायचं, तीनशे पदे या ठिकाणी भरल्या जाणार आहे गट डचे आणि तीनशे पदे आहे मित्रांनो. परत मोठी भरती या ठिकाणी निघालेली आहे गट डसाठी. आणि या सर्व पदाची पात्रता राहणार आहे फक्त दहावी पास. दहावी पासवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. ठीक आहे, तर बघा ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे पाच जूनपासून. लक्षात ठेवायचं, पाच जून सायंकाळी पाच वाजतापासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे चोवीस जून सायंकाळी पाच वाजेपर्यंत. पाच जूनपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे सायंकाळपासून पाच वाजतापासून आणि अंतिम तारीख असणार आहे चोवीस जून सायंकाळी पाच वाजेपर्यंत. आणि एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि राखीव जे प्रवर्ग म्हणजे मागासवर्गीय जे उमेदवार आहेत त्यांना नऊशे रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ असणार आहे. ठीक आहे, ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये, मागासवर्गीय नऊशे रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात अजून व्हायची आहे. संपूर्ण जाहिरात जे पाच जूनला येणार आहे. जाहिरात आली की त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहोत, सिलेबस काय राहणार आहे, एक्झाम वगैरेचा सिलेबस दिलेला जाईल आणि वयोमर्यादा संपूर्ण माहिती त्या पी डी एफमध्ये राहणार आहे. पी डी एफ आली की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. आणि वयोमर्यादा पण आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहते आणि मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. ठीक आहे, तर भरती खूप मोठी आहे, याकडे सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष ठेवायचं आणि हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, शेअर करून ठेवा आताच. मित्रांनो, तर संपूर्ण जाहिरात अजून यायची आहे. संपूर्ण जाहिरात पाच जूनला येणार आहे आणि चोवीस जून सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण जाहिरात आली की त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचलोच, त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्त दहावी पास विद्यार्थ्याला शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.